Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
खामगाव येथील रोहन पैठणकर यांच्यावर त्यांच्या जाती धर्माची चौकशी करून करण्यात आलेल्या भयाण हल्ल्याने राज्यातील कायदा सुव्यवस्थेचा चेहरा मोहरा उघड केला आहे. या गंभीर घटनेनंतर आरोपीवर कठोर कारवाई होणे अत्यावश्यक आहे. तसेच आजवरच्या सर्व गृहमंत्र्यांमध्ये देवेंद्र फडणवीस हे सर्वात लाचार आणि कमकुवत गृहमंत्री ठरले आहेत, अशी तीव्र टीका महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. मंगळवारी सकाळी त्यांनी अकोला येथे उपचार घेत असलेल्या रोहन पैठणकर यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. मागील आठवड्यात खामगावमध्ये रोहन पैठणकर या युवकाला अमानुषपणे मारहाण करण्यात आली. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड वेगाने व्हायरल झाला असून त्यामुळे राज्यातील कायदा सुव्यवस्थेची स्थिती किती गंभीर आहे याचे प्रत्यंतर येत आहे. हल्लेखोरांनी पीडिताची जात आणि धर्म विचारून त्याला गायचोर म्हणत अमानुषपणे मारहाण केली आणि त्याला निर्वस्त्र करण्याचा प्रयत्न केला. संपूर्ण व्हिडिओ सोशल मीडियावर पसरवण्यात आला असून त्यामुळे संपूर्ण राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. यावेळी बोलताना हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की राज्यात आता कायदा सुव्यवस्थेचं काहीच उरलेलं नाही. मॉब लिंचिंगच्या घटना आता सामान्य झाल्या आहेत. रोहन पैठणकर यांच्यावर झालेला हल्ला देखील मॉब लिंचिंगचाच एक प्रकार असून समाजात जातीय तणाव पसरवणारी ही अतिशय धोकादायक घटना आहे. मागील काही काळात महायुती सरकार अशा घटनांना प्रोत्साहन देत असून गुन्हेगारीला खतपाणी घालत आहे, असा आरोपही त्यांनी केलाय. सपकाळ यांनी सांगितले की रोहन पैठणकर यांच्यावर अकोला येथील सुपर स्पेशालिटी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र अद्याप बुलढाणा जिल्हा प्रशासनाकडून कोणताही अधिकारी न भेटीस आला, ना त्यांनी निवेदन घेतले, ना कुटुंबियांची संवेदना जाणून घेतली. ही गोष्ट सरकारच्या असंवेदनशीलतेचं प्रतीक आहे. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे महासचिव प्रकाश तायडे, आमदार साजिद खान पठाण, महानगराध्यक्ष डॉक्टर प्रशांत वानखेडे, अशोक अमानकर, बबनराव चौधरी, महेंद्र गवई, धनंजय देशमुख, रामविजय पुरुंगळे, तेजेंद्र चव्हाण, डॉक्टर जिशान हुसैन, कपिल रामदेव, कपिल ढोके, प्रमोद अवसरमोल, मोहम्मद इरफान, मोईन खान, मेहबूब खान, अफरोज लोधी, पराग कांबळे, मनीष हिवराळे, राजेश मटे, आलमगीर खान, सय्यद जहागीरदार, एजाज खान, जमीर बर्तनवाले, मोहम्मद नौशाद, हेमंत देशमुख, महेश गणगणे, अभिलाष तायडे, अझहर इक्बाल, फिरोज गवळी, सुनील वानखेडे, गणेश कळसकर, विनोद मराठे, गौतम गवई, संदेश वानखेडे, प्रमोद गवई, प्रशांत प्रधान, आशिष सोनोने यांच्यासह काँग्रेसचे अनेक पदाधिकारी, नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर खान, अकोला.
काय नेमकी काँग्रेसची मागणी आहे?
झालेली घटना हा मॉब लिंचिंगचा प्रकार आहे आणि स्वतःला तथाकथित गोरक्षक म्हणून कशा पद्धतीनं अन्याय, अत्याचार आणि अर्थात ॲट्रॉसिटी होते याचा हा एक नमुना आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रभरात, देशभरात स्वतःला संस्कृती रक्षक म्हणायचं, मात्र हे संस्कृती भक्षक आहे. आणि हा जो नंगानाच लावला याला थेट या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे जबाबदार आहेत. झालेला प्रकार हा अत्यंत निंदनीय आहे. व्यक्ती कोणत्या धर्माची आहे याच्याकरता जर त्याला नग्न केला जात असेल, जर त्याला अमानुष पद्धतीची मारहाण केल्या जात असेल, त्यांच्या अंगावरच्या ज्या जखमा आहेत या जखमा कुठे ना कुठे संतोष देशमुख हत्याकांडाशी सारधम्य या घटनेचं आहे. कुठलंही पूर्व वैमनस्य नाही, कुठलंही भांडण नाही, कुठलाही टंटा नाही. मात्र असं असताना जर एखाद्या दलित तरुणावर इतका अमानुष हल्ला जर होत असेल आणि त्या पलीकडे जाऊन एखाद्या विशिष्ट धर्माचा असल्याचा कांगावा जर केला जात असेल तर ही घटना महाराष्ट्राच्या कायदा व सुव्यवस्थेची वाभाडे निघणारी हा एक प्रकार आहे. या घटनेचा तीव्र स्वरूपात काँग्रेस पक्ष आम्ही याचा निषेध करतो. आणि बरीच भर या सगळ्या गोष्टीमध्ये जो प्रशासनाने या घटनेकडे जे दुर्लक्ष केलं आहे हे अक्षम्य स्वरूपाचं आहे. आरोपी हे ताबडतोबीनं कोर्टात हजर केल्या गेल्या सुटतात काय, तर एवढी गंभीर घटना झाल्यानंतर आणि ॲट्रॉसिटीचा प्रकरण असल्यानंतरही समाज कल्याण विभागाचे अधिकारी अद्यापर्यंत भेटत नाही. या युवकाच्या पुनर्वसनाच्या अनुषंगानं कोणता विचार नाही. या सरकारच्या या असंवेदनशीलतेचं किंवा निर्लज्जपणाचा हा एक असणारा हा कळस आहे. या घटनेचा काँग्रेस पक्ष आम्ही निषेध करत असताना या परिवाराच्या सोबत आहोत. या घटनेची सखोल चौकशी व्हावी, आरोपींना ताबडतोब पकडला जावं आणि या युवकाला ताबडतोब पुनर्वसन करावं ही आमची असणारी सरकारकडूनची अपेक्षा आहे. या पीडित व्यक्तीच्या आणि कुटुंबाच्या पाठीशी संपूर्ण काँग्रेस पक्ष आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.